नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डोमगाव येथील ऐतिहासिक सतराव्या शतकातील श्रीराम मंदिरामध्ये उद्या रविवारी होणाऱ्या राम जन्मोत्सव सोहळ्याची तयारी पूर्ण झाली आहे. डोमगाव ग्रामपंचायतच्या वतीनं सरपंच शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय करत आहेत. तालुक्यातील भाविक भक्तांनी यात्रेला यावं ही आग्रहाची विनंती सरपंच सौ शालन भारत माळी आणि उपसरपंच श्री बाबासाहेब गायकवाड आणि सर्व सदस्यांच्या आणि ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली आहे. सोमनाथ बाप्पा साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि डॉक्टर ज्योतिराम बाबू मिस्किन यांच्या मार्गदर्शनाखाली उद्या होणाऱ्या श्रीराम नवमी निमित्त डोमगाव येथील श्रीराम मंदिरामध्ये आकर्षक अशी रोषणाई केली आहे. अहोरात्र परिश्रम करून शिवश्री कालिदास कोळी आणि शिवश्री दत्ता कोळी, राहुल कोळी, नानासाहेब साबळे, गणेश कोळी, विघ्नेश कोळी, नामदेव जगताप, बापू सातपुते या सर्व मित्रांनी मदत केली. पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी यावे ही विनंती त्यांनी केली आहे. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा कायदा न्यूज.